नमस्कार, माझं नाव आयशा पठाण. आज आम्ही बीड जिल्ह्यामध्ये, सर आपलं गाव जरा?
केज तालुक्यामध्ये.
केज तालुक्यामध्ये इथं अगरवूडच्या प्लांटवरती उभं आहात. ठीक आहे. हे doctor Munde sir, doctor Krishna Munde स्वतः एक सॉइल सायंटिस्ट आहेत आणि त्यांचा हा 3 एकरामध्ये अगरवूडची त्यांनी लागवड केलेली आहे. अगरवूड हा जगाचा सर्वात महाग लाकूड त्याला म्हटलं जातो. आज त्याची काय प्रोसेस आहे, आज सरांच्याकडून माहिती घेऊया याविषयी. आणि आमच्याबरोबर आहे जळगाव जिल्ह्याचे रावेर तालुक्याचे एक प्रगतील शेतकरी. यांची पण इच्छा होती की आम्हाला हा प्लॉट पाहून सर आमच्या एरियामध्ये पण याची लागवड करायची आहे. तर थोडक्यात माहिती सर तुम्ही सांगा आम्हाला याविषयी.
हे जे अगरवूडचं झाड आहे याला आता 6 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. जुलै महिन्यामध्ये म्हणजे आता चालू महिन्यामध्ये याला 7वं वर्ष लागलेलं आहे. तर याला आपण जे इनोक्युलेशन सिस्टीम जे म्हणतो ते आत्ता फंगल इंजेक्टद्वारे केलं होतं. आता अंडर वॉटर प्रोसेस म्हणतात याला. ते ट्राय घेतलं होतं आपण उन्हाळ्यामध्ये, तर ते सक्सेस झालेलं आहे. म्हणून आता चालू वर्षी याला अंडर वॉटर इनोक्युलेशन आपण करणार आहोत. आणि याचं जे उत्पादन आहे हे एका झाडामध्ये आपल्याला मिनिमम 5 किलो हार्टवूड भेटतं आणि त्याला जर रेट मिनिमम 5 लाख रुपये, मॅक्झिमम 25 लाख रुपये किलो. आपण 5 लाख रुपये जरी म्हटलं आणि 5 किलो जरी भेटलं तरी 25 लाख रुपयाचं हे एक झाड आहे. आम्ही ज्यावेळेस याची लागवड केली होती त्यावेळेस याला रितसर इनोक्युलेशनला परमिशन नव्हती. 2023 पासून याला इनोक्युलेशनला आता लिगल परमिशन भेटलेले आहे. भारतातील, महाराष्ट्रातील किंवा कुठल्याही जिल्ह्यातील कोणत्याही शेतकऱ्याला आता लागवड करायला काही एक हरकत नाही आहे. आता याचं पानाचं उत्पादन पण भेटतं. याचं हे बिया आहे, हे बियाचं उत्पादन आता चालू झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ह्याची जी मुळी आहे हे मुळी देखील आपण हार्वेस्टिंगद्वारे काढतो आणि त्या मुळीचा रेट हे ऑक्शनद्वारे ठरतो. मिनिमम 5 लाख, मॅक्झिमम 5 करोड हा त्या मुळीचा रेट आहे. अशा प्रकारचं हे अगरवूडचं झाड आहे.
सर, माझा दुसरा प्रश्न असा की हे कुठल्या एरियामध्ये लागवड करू शकतो?
आता आमच्या बीडचं जे वातावरण आहे 45 अंश डिग्रीच्या पुढं गेल्या म्हणजे चालू वर्षी गेलेलं होतं. मग आता महाराष्ट्रात सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड आमच्या बीडचं आहे उष्णतेच्या बाबतीमध्ये. फक्त आता मी जे इथं 6 फूट माती भरलेली आहे याला फक्त खडक नसला पाहिजे, काळी माती पाहिजे.
ओके.
जेवढी काळी माती असेल किंवा त्याची मुळी कमीत कमी 7 फूट खोल जाते ह्या झाडाची, म्हणून 7 फुटापर्यंत फक्त खडक नसायला पाहिजे. अशा कोणत्याही एरियामध्ये याची लागवड आपण करू शकतोय. तुम्ही हे याची कंडिशन बघू शकता.
आता ह्याला हार्वेस्टिंग कधी करणार आपण?
आणखी 3 वर्षानंतर.
3 वर्षानंतर हार्वेस्टिंग.
सर, डेली रोग पारंपरिक पीक घेतात, बरोबर आहे? तर पारंपरिक पीक घेताना जर हे पीक त्याच्यामध्ये ॲड झालं, समजा 2 एकरचा शेतकरी ते घेऊ शकत नाही, पण ज्यांच्याकडे 10 एकर क्षेत्र असेल त्याच्यामध्ये समजा 1 एकर जर अगरवूडची लागवड केली तर त्याचा प्रॉफिट त्यांना काय भेटेल बा?
एका झाडापासून मी सांगितल्याप्रमाणे त्यांना 25 लाख रुपये उत्पादन भेटू शकतं. पण याला जो खर्च आहे तो खर्च भरपूर असल्यामुळं त्याच्यातलं 65% ही कंपनी घेते, कारण सगळा खर्च 99% खर्च कंपनी करते. म्हणून तरी त्यांना एका झाडापासून 6 ते 7 लाख रुपये.
म्हणजे एक एकरामध्ये किती त्याचा बेनिफिट?
हा, 1 एकरमध्ये हे 5 फुटावरती लागवड आहे याची. आता त्यावेळेस याला लिगल परमिशन नसल्यामुळं हे म्हणजे 25 फूट अंतर आहे, त्याच्यामध्ये हे लागवड केली होती आम्ही. तर आता 5 बाय 8 वरती याची लागवड होती. 1000 झाडं एकरमध्ये बसतात. साधारणतः 5 लाख रुपये जरी एका झाडाचे त्यांना भेटले तरी 50 करोड रुपये कमीत कमी.